Darshan executive finally भेटलं. हे इथे लावायच्या. काय परिस्थिती आली बघा, हॉटेलच्या आतमध्ये जाऊन आणि पार्किंग लावतोय. नरसोबाच्या वाडीत गेल्यानंतर ना, मंदिराच्या बाहेर बसल्यानंतर एवढं भारी वाटलं ना, पूर्ण दिवसाचा थकवा निघून गेला. ते मग मॅप लावला असेल त्याने. हां चल, साडेसहा वाजत आले पण आम्हाला अजून मंदिर भेटत नाही बघा. म्हणजे ह्याच्यासाठी प्रवास करताना, प्रवास करायच्या अगोदर रस्त्याची माहिती घेणं आवश्यक असतं. आणि आमच्यापैकी कोणालाच रस्ता माहीत नव्हता आणि जो रस्ता होता तिकडून आम्ही गेलो नाही. आम्हाला म्हणजे एकाने बोलला, एक बोलला की इकडून शॉर्टकट आहे म्हणून आम्ही इथून आलो. आणि इथून तर एकदम काय वेगळंच झालं हे सगळं. आता हे मेन रोडला आलो. दादा, नरसोबाच्या वाडीत, नरसोबाच्या वाडीत जायचं आहे. नरसोबाच्या वाडी सरळ ना? सॉरी हा. दिवस छोटा आणि रात्र मोठी म्हणून बघा साडेसहा वाजताच काळोख पडला. <coughs> हा काय का आलं? मग असं जावं लागेल. मी तुला तेच बोललो, ते राईट साईडला होतं बघ. हा मार मार मार, टर्न टर्न मार. ते आहे नरसोबाची वाडी, काय माहिती काय समजत नाही बाबा. नरसोबाची वाडी एवढी आतमध्ये आहे ना, मला आत्ता कळलं आल्यावरती. हे बघा कुठे आहे बघा, मेन रोडपासनं पण आतमध्ये बघा किती आहे, गल्ली गल्लीत. आपल्या मुंबई झोपडपट्टी कशी असते तसे सेम. बाबा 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 खतरनाक आहे हे. मंदिरात कुठे आहे पार्किंग? कुठे आहे parking? S T depot, S T depot नरसोबाची वाडीची, नरसोबाची वाडीत.
नरसोबाची वाडी इथे इथे जावं लागेल, इथून जावं.
कुणाला पण विचारा पार्किंगला एस टी स्टँड कुठे ते.
ते डेपो इकडेच आहे का तो?
हा डेपो येतो, तुम्ही इथून आलात ना, हायवे तारीख पुढे गेला तर चाललात
हां, मग आता कसं इकडे जाऊ?
राईट मारा आणि पुढे मेन रोडला जॉईन व्हा.
तिकडे पार्किंग आहे काय? अच्छा, हां हां हां.
Narsobachi Wadi म्हणता म्हणता बरोबर सात वाजता आम्ही फायनली पोहोचलो. रस्ता कोणालाच माहीत नाही, इकडे तिकडे फिरत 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 फिरत. त्याच्यासाठी प्रवासाला निघाल्या निघायच्या अगोदर रस्त्याची माहिती घ्यायची असते. पण आम्हाला ॲक्च्युली जो भेटला तिकडे मेन हायवेला, त्यांनीच आम्हाला चुकीचा रूट सांगितला, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला. पण ठीक आहे, त्यांनीच आम्हाला फिरवत फिरवत आणलं. आता असं म्हणायचं आणि काय बोलणार. आणि शेवटी दर्शन व्हायचं होतं ते आता झालंच. पण ठीक आहे, पण काय आलं, रस्ता माहीत असला असतं तर लवकर प्रवास झाला असता आणि आम्ही एवढ्या हॉटेलमध्ये पोहोचलो असतो. पण ठीक आहे, आता असू दे, <clears throat> जे पण होतं चांगल्यासाठी होतं. इथे दर्शन घेऊ आणि मी फटाफट निघणार, कारण जाऊन परत उद्या सकाळी उठून परत महालक्ष्मी दर्शन घेऊन परत उद्याचा प्रवास आहे. तीन दिवस प्रवास करायचा, त्यामुळे थोडंसं आराम पाहिजे. कारण आपले अजित भाऊ थोडेसे थकलेत, कारण वयाच्या हिशोबाने ॲक्च्युली त्यांचं पण बरोबर आहे. कारण रात्र काळोख झाली ना, आणि कसं आहे दिवस आता छोटा आहे खूप, त्यामुळे रात्र काळोख लगेच होतो. महाबाबा दिवस मोठा असला तर ठीक होतं. त्यामुळे आम्ही लय कंटाळा. आता गाड्या आम्ही इथे पार्क केल्यात, म्हणजे तुम्ही आला तर लक्षात ठेवा इकडे फ्री पार्किंग आहे आणि काय प्रॉब्लेम नाही. हे लोक बोलतात काय एवढं चोरी बिरी होत नाही, त्यामुळे आम्ही गाड्या म्हणजे बॅग आम्ही तसेच ठेवल्यात, काय काढले नाहीत, फक्त आम्ही हेल्मेट घेऊन जाणार आणि मंदिरात दर्शन घेऊन प्रसाद घेऊन परत लगेच साडेसातला निघायचं. आता वाजलेत बघा सात बरोबर, तर पटापट असं दर्शन घेऊन लगेच निघायचं. लवकर आलो असतो ना तर आम्ही थांबलो असतो, मस्त बसलो असतो, पण आता तो वेळ नाही आमच्याकडे. परत जाऊन घरी जाऊन मस्त गरम पाण्याची आंघोळ करून परत बाहेर जाऊन जेवायचंय. पॉसिबल झालं ना अजित भाऊ? मी तर बोलतोय लेट झाला ना तर आपण त्याच हॉटेलमध्ये जेवू. काय बोलतो? समजा लेट झाला आणि कंटाळा झाला तर आपण त्याच हॉटेलमध्ये जेवू, बरोबर ना? ते परत शोधाशोधी करणार हे करणार, त्यापेक्षा आपण त्या हॉटेलमध्ये जेवू. हे कंटाळा म्हणजे आरामात रिलॅक्स मध्ये जाऊ शकतो आपण. चला आनंद भाऊ, ओ आनंद भाऊ,
चला
आनंद भाऊ चला, त्यांना नंतर सांगू आपण, समजूया काय ते. ते इथलेच आहेत, आपल्याला कोल्हापूरला जायचंय. हा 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 फक्त आवाज एकदा उद्याच क्लिअर होऊ दे. उद्या उद्या थोडं बरं वाटेल. आज जरा काय आलंय, आज आपण सकाळी निघालोय आणि ती सगळी धावपळ ना, त्याच्यामुळे ऍक्च्युली थकायला आले जास्त.
गरम पाण्याची ते गोळी केली
नाही होऊन जाईल ना.
मेडिकल असेल ना तर ते घ्यायला पाहिजे.
इकडे प्रवास आहे,
ना असं पण आहे ना रस्ता सरळ.
ते आता एक एक दुकानामध्ये
ब्रिज वरून दिसत होतं ते ना लाईट.
मंदिर आतमध्ये वाटतं एकदम.
पण हे पेढे घेतले तर राहतील जाईपर्यंत? पेढे घेतले तर राहतील का जाईपर्यंत ना? कारण ते उन्हात उन्हात हे होणार. हा उन्हा आहे ना?
अरे आपण
कुठे ठेवूया? इकडे ठेवूया, इथे ए इथे ठेवूया काय?
त्यांच्याकडे ठेवूया, ठेवू इथे हेल्मेट. कॅमेरा आहे त्याला लावलेला सगळ्यांचे.
अय बूट काढा इथे, ऐक ग. एवढ्या रात्री पण गर्दी आहे बघ.
नाही नाही गोप्रोची. हा दुसरी बॅटरी अजित भाऊंकडे आहे ना. अजित भाऊ चालू आहे बॅटरी तुमची, बॅटरी चार्ज आहे दुसरी. हां ठीक आहे, जाऊ दे, माझी चार्ज आहे, थोडी बंद करेन, नंतर पुढे बघू. चला फायनली निघालो. आत्ता कुठे थांबायचं नाही आहे, आता डायरेक्ट जायचं आहे हॉटेलवरती. मी एक काम करतो, कॉड आहे ना चार्जिंगची लावून ठेवतो. कोल्हापूर अजून अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे, कारण आम्ही बरंचसं कव्हर केलं. गोप्रो माझा चार्ज होता म्हणून मी बंद होतं, आता ऑन केला. नरसोबाच्या वाडीत गेल्यानंतर ना, मंदिराच्या बाहेर बसल्यानंतर एवढं भारी वाटलं ना, पूर्ण दिवसाचा थकवा निघून गेला. म्हणजे आम्ही थोडं कंटाळलो, कारण आम्हाला रोड भेटत नव्हता एक म्हणजे, म्हणून आम्ही खूप कंटाळलेलो, कारण फिरत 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 खूप एक तास आमचा वेस्ट गेला, त्यात करून परत रोड खराब, त्याच्यामुळे आम्ही खूप वैतागलेलो. पण आल्यानंतर एवढं प्रसन्न वाटलं ना, खरोखर बरं झालं झालं ते. आणि त्या त्या देवानेच करून घेतलं आमच्याकडनं.
फिरत फिरत गेलो पण त्याच्या पायापर्यंत आम्ही पोचलो आणि एवढं प्रसन्न वाटलं ना, म्हणजे पूर्ण दिवसात थकवा, पूर्ण दिवसाचा आमचा प्रवास होता ना, ते सगळं तिकडे त्याच्या पायाखाली आम्ही वाहून आलो. मस्त वाटलं. आता मी ह्या कोल्हापूरच्या रोडला आहोत, पण इकडे थंडी नाही अजून कोल्हापूरला. म्हणजे जशी आमच्या मुंबईला आहे तशी अजून कोल्हापूरला थंडी नाही आहे. आपण इथे थोडासा आता गारठा गारवा वाटतोय, माहीत नाही आता रात्री पण पडू शकते. आता हॉटेलला तर मी फोन करून कळवलं की बाबा आम्हाला थोडा लेट होईल, पण आता विचार असा चालला आहे माझा, आंघोळ करून फ्रेश होऊन मी तर म्हणतो त्याच हॉटेलमध्ये जेवायचं, कारण परत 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 बाहेर कुठे जायचं, परत ते शोधाशोध, त्याच्यात परत अर्धा तास जाणार निघून. कारण उद्या सकाळी उठून परत महालक्ष्मी दर्शन घेऊन ज्योतिबा करून काही कोल्हापूरचे स्पॉट आहेत ते करायचे आहेत. त्याच्यामुळे असा विचार आहे की बघू पॉसिबल झालं तर मग जाऊ बाहेर, नाही तर मग त्याच हॉटेलमध्ये जेवायचा विचार चालू आहे. पहिल्यांदा गेल्या गेल्या आधी गरम पाण्याच्या गुळण्या करणार, कारण उद्या काही करून माझा गळा आहे ना फ्रेश झाला पाहिजे, नाहीतर वांदे होतील माझे. कारण आत्ताच माहीत नाही आता आवाज कसा येतोय माहीत नाही मला, आता मला ऐकावं लागेल जाऊन हॉटेलला की आवाज ओके आहे. ओके तर नसणारच, कारण एवढा बसलाय आवाज तर काय ओके येणार आवाज. आणि आजचाच मुहूर्त भेटला बरोबर राईडच्या पहिल्या दिवशी. असं मला तर वाटतं ना प्रत्येकाच्या बाबतीत असं होतं की कुठेतरी राईड असते आपली चांगली चार पाच दिवसाची, आपण चार पाच दिवस अगोदर तयारीमध्ये असतो, सगळं काही होतं, पण राईडच्या दिवशी काही ना काहीतरी होतं. काय बोलणार आता. आता इकडे धाबे दिसायला लागले, मोठा धाबा आहे वाटतं कुठला तरी. मला ॲक्च्युली ना हेल्मेटची वायझर ना पुसावी लागेल, क्लिअर दिसत नाही पटकन समोरचं, कारण सिटीमध्ये माझी लाईट काही कामाची नाही आहे. सिटीमध्ये लाईट म्हणजे दिसत नाही अजिबात, कारण वरून लाईट पडते, समोरून लाईट येतात. ही लाईट म्हणजे कशी आपल्या मुंबई गोवा हायवे किंवा फक्त काळोखच आहे आणि आपलं चालतोय वन वेने, त्याला ठीक आहे ही माझी लाईट. आता या कुठल्या रोडला माहीत नाही, <clears throat> पण रोड मस्त आहे एकदम, एक पण खड्डा नाही या रोडला. मला आता दिसत नाही मॅपमध्ये कुठल्या रोडला आपण आहोत. अजून कोल्हापूर सत्तावीस किलोमीटर आहे, म्हणजे जे माझे हॉटेल आहे आम्ही हॉटेलमध्ये थांबणार ते हॉटेल. अजून किती फोर्टी फोर मीटर मिनिट दाखवते, फोर्टी फोर मिनिट्स पोचून जाऊ. तरी आम्ही जास्त स्पीड नाही, साठ पासष्टच्या स्पीडने चाललो आहे आम्ही, कारण म्हटलं उगाच नको जास्त रिस्क घेऊया, कारण रात्र आहे, त्यामुळे आरामात रिलॅक्समध्ये जाऊ. कारण आपल्या मागचे जे तीन बाईक आहेत त्यांना लाईट ओके आहे, पण माझ्या बाईकला लाईट नाही, त्याच्यामुळे मी असा सावकाश चाललो आहे सांभाळून. पण अजून मला पॅन्ट आणून अजून पण मला त्रास देते गुडघ्याला ना, माहीत नाही मला ते सॉफ्ट आर्मन घ्यावं लागतील, पण अजून पण मला त्रास देत आहेत खूप. कोल्हापूरमध्ये प्रवेश केला. <clears throat> Kolhapur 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 आमचं कोल्हापूर. कोल्हापूरला खूप वर्षांनी आलोय आम्ही, कारण जेव्हा मुंबई गोवा हायवेचा काम चालू झालेलं ना सुरुवातीला, तेव्हा आम्ही दोन तीन वेळा मी तो दोन तीन काय तीन चार वेळा मुंबई गोवा मला हे नाही कोल्हापूर मार्गे मी गावी जायचो. दोन वेळा अभिषेक बरोबर, दोन वेळा मी गेलेलो एकटा. त्याच्यानंतर खूप वर्ष आली कोल्हापूरला यायचं कधी ती टाईमच नाही आला कधी. <clears throat> Kolhapur city पण एकदम जबरदस्त झाली हा, काही बोला, कोल्हापूर असं वाटतच नाही, एकदम मुंबई असं मुंबई वाटतं, मुंबईत आल्यासारखं. म्हणजे हॉटेल बिटेल एकदम खतरनाक आहेत, मस्त वाटतं, पण भारी वाटलं एकदम सिटीमध्ये आल्यानंतर. आणि ॲक्च्युली कोल्हापूर पहिल्यापासूनच एकदम भारी आहे. हे मला वाटतं टॉकीज आहे काय, नाही हॉटेल फोर्टीस. आपलं हॉटेल कुठे राहिलं? आपलं अजून बारा मिनटं दाखवत आहेत. ॲक्च्युली तिघांना पण मी ना एक्स्ट्रा लाईट बंद करायला सांगितल्या, कारण मला माहीत होतं सिटीमध्ये काही ना काही असणार. आणि समोरच बघा आपले पोलीस काका चाललेत, कारण जे लाईट आहेत ना फॉग लाईट ते बाहेर ठीक आहेत हायवेला, पण सिटीमध्ये ॲक्च्युली अलाउड नाही आहे आणि त्रास पण होतो समोरच्याला, त्यामुळे ते बरोबर मी टायमिंगवर बंद करायला सांगितले. दळवी बेकर्स येवले चाय. कुठे राहिलं आमचं हॉटेल? <clears throat> अजून आठशे मीटर दाखवतंय, म्हणजे इथेच कुठेतरी आहे. हा हा बरोबर, इथे हॉटेल आहे, लाईन मध्ये हॉटेल आहे तिथे, हॉटेल दर्शन इथेच कुठेतरी आहे. Executive executive Darshan executive finally भेटलं. पार्किंग कुठे आहे? इकडे आतमध्ये आहे काय? आतमध्ये ना, आतमध्ये कुठे? सरळ पुढे. हे इथे लावायच्या.
एकाने इथे लावले पाहिजे. अरे गाड्या बघ कसे लावायचे पार्किंग, आणि पण काढताना कसे काढणार? हा अरे पण मला एक सांग, मी जेव्हा फोन केला ना, बुक केल बुकिंग बुकिंग केल्यानंतर मग विचारलं पण आमचे चार मोठ्या बाईक आहेत म्हणून. अरे भाऊ थांबा, मी घेतो हळूहळू मागे, तुम्ही पकडा फक्त. इकडे चढवूया का इकडे? नको, इथे हे होईल ना. काय परिस्थिती आली बघा, हॉटेलच्या आतमध्ये जाऊन आणि पार्किंग लावतोय. <laughs> राह- राहील का इकडे? इथे राहील काय? हा मरू दे, माझ्या समोर लावतो, नाहीतर घाल तुझी, नाहीतर मी उलटी फिरवतो, नाहीतर उलटी वरतून लावतो.
दमलेले रायडर.
फायनली हॉटेलमध्ये पोचून रूममध्ये येऊन मस्त की फ्रेश झालो. आणि आमचा प्रस पसारा बघा, आजचं सगळ्यांची बॅगेज आणि रायडर मस्त की आडवे झालेत. आणि आडवे होण्याचीच परिस्थिती आज झाली अशी आमची. आणि ठीक आहे, रूम चांगली भेटली आम्हाला चौघांसाठी. आणि सगळ्यांचे इकडे टॉवेल सुकता, इकडे पॅन्ट आहे, हालत खराब झाली खूप, म्हणजे लटकवायला जागा नाही इकडे चार जणांचे.
ऑफ रोडिंग केलं आम्ही.
तरी आपले बॅगेज इकडे एका साईडला ठेवलेत. हे दोन बेड आहेत इकडे आणि इकडे हे माझं सामान. पण मजा आली. आता इकडे सगळं सामान आपलं, हे सगळं गरम गरम पाणी, दोन बॉ बॉटल आहेत इकडे, हेल्मेट ठेवलेत आणि रूम आम्हाला एक नंबर भेटली.
ऑफ रोडिंग केली आम्ही. टी, चहा, कॉफी.
आता आजचा दिवस संपला, आजचा प्रवास पण संपला, मस्त झाला प्रवास. शेवटी अं, अं, नरसोबाच्या वाडीला जाऊन ना म्हणजे पूर्ण दिवसाचा थकवा निघून गेला.
येस, बरोबर.
म्हणजे तिथे आम्ही फक्त पंधरा वीस मिनटं बसलो मंदिरात, पण भारी वाटलं. ठीक आहे, आम्हाला फिरवलं खूप इकडे तिकडे इकडे तिकडे, त्या फिरण्यात आम्ही थकलो, पण तिथे गेल्यानंतर थकवा, हां दोन तास दोन तास फिरवलं.
दोन तास दोन तास पंधरा मिनिटं.
कारण मॅप
सव्वा दोन तास गेले.
हो हो.
आपला जो मॅप बाबा आहे ना, मॅप बाबा कधी कधी खूप फिरवतो, पण त्याच्या भरोश्यावर कधी येऊ नका.
गल्ल्या गल्ल्या.
आणि बाहेर पडताना थोडा रस्त्याची माहिती पाहिजे हे आज आम्हाला कळलं. म्हणून उद्याचं आता टेन्शन नाही, उद्यापासून काय आपल्या तोंडपाठ आहेत रोड, तरी पण माहीत नाही बाळूमामा आपल्याला फिरवू पण शकतो.
पण ठीक आहे, आजचा प्रवास मस्त झाला. उद्यापर्यंत काय करून गळा माझा ओके झाला पाहिजे, ते गणपती बाप्पाला काळजी. पण आता रायडर पण खुश आहेत. आता आम्ही चाललो जेवायला आणि आपलं महालक्ष्मी मंदिर इथे जवळच आहे, त्यामुळे सकाळी सकाळी उठून द महालक्ष्मी दर्शन घेऊन आम्ही जाणार ज्योतिबाला. तर आता आता मी काय सांगत नाही, आजचा व्हिडिओ आम्ही संपवतो. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा.
उद्याचा सस्पेन्स उद्या.
आणि हा हा आणि हा जी ही जी सिरीज आहे, हा जी म्हणजे आम्ही जो प्लॅन केला आहे राईडचा, हा तुम्ही पण करू शकता, बेस्ट आहे.
शेअर करा.
आणि सगळं देवदर्शन होतं तुम्हाला इथून नंतर खाली उतरल्यानंतर बीचेस आपल्या कोकण पट्ट्यात म्हणजे कोस्टल रोड करू शकता, म्हणजे दिसेल तुम्हाला आम्ही काय काय करतोय ते. ते हे एपिसोड नक्की बघा आणि चार दिवसाचा प्रवास आमचा नक्की बघा आणि तुम्ही पण तसाच करा. कोस्टल रोड सगळेच करतात, पण आम्ही जरा वेगळा प्लॅन केला, त्यामुळे हा व्हिडिओ इथे संपवतो. परत भेटू लवकरच, लवकरच म्हणजे उद्या. उद्या सेकंड डे आहे, आजचा दिवस संपलेला आहे. हा व्हिडिओ संपवून रजा घेतो तुमची, परत भेटू उद्या. Bye bye, good night.
Good night.